नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मी पटेकर सर या ठिकाणी स्वागत करतो. बघा, आज आपण पुन्हा एकदा कार्य म्हणजे Work या घटकावरती, या टॉपिकवरती आपण उदाहरण घेऊन आलो. तो टॉपिक म्हणजे सैनिक. बघा, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना गणित हा विषय सर्वांनाच अवघड वाटतो, परंतु हे गणित विषय हा अगदी सोपा कसा करायचा याचा मी तुमच्यासमोर प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो. बरोबर, तर काय करायचं बघा, या ठिकाणी सैनिक या टॉपिकवरती स्पर्धा परीक्षामधला पोलीस भरती असो किंवा इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, त्यामध्ये सैनिक या घटकावरती प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, अगदी सोडवायचा कसा, अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये. बघा, एका किल्ल्यावरती सहाशे सैनिक असून त्यांना किल्ल्यावरील अन्न एक्केचाळीस दिवस पुरते. सदोतीस दिवसांनी तीनशे साठ सैनिक निघून गेले. बघा, निघून गेले तर उर्वरित अन्न किल्ल्यावरील किती लोकांना किती दिवस पुरेल असा या ठिकाणी प्रश्न विचारला. तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी सुरुवातीला सैनिक किती होते, सरळ सरळ लिहून घ्या सहाशे. त्यानंतर बघा एक्केचाळीस दिवस अन्न पुरत होते, सदोतीस दिवसानंतर निघून गेले म्हणून अन्न दिवसांमधला फरक घ्या, एक्केचाळीस मधून सदोतीस गेले, उरला किती फक्त या ठिकाणी चार. छेदामध्ये बघा सुरुवातीला सहाशे सैनिक होते, त्यातले तीनशे साठ सैनिक निघून गेले, म्हणजेच या ठिकाणी किती सैनिक उरले मग फक्त दोनशे चाळीस. सहाशे मधून तीनशे साठ गेला दोनशे चाळीस. बघा विद्यार्थी मित्रांनो, शून्य उडाला शून्य उडाला, चार एक चार, चार सक चोवीस, सहा एक सहा, सहा दहा साठ, म्हणजेच उर्वरित अन्न किल्ल्यावरील किती दिवस पुरेल, दहा दिवस विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अगोदरचा प्रश्न आणि हा प्रश्न जवळपास सारखाच आहे, फक्त थोडासा बदल या ठिकाणी झालाय. काय बदल झाला बघा, अगोदरच्या प्रश्नामध्ये आपल्याला एका किल्ल्यावर काही सैनिक, पूर्वीच्या उदाहरणात सैनिकांची संख्या दिलेली असायची, मात्र या ठिकाणी थोडासा बदल झालाय, तो म्हणजे या ठिकाणी काही सैनिक म्हटलं या ठिकाणी, त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीला सैनिक किती ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा, मी जी पद्धत सांगणारे विद्यार्थी मित्रांनो ती तुम्हाला कुठल्याही पुस्तकामध्ये किंवा कुठल्याही युट्यूब चॅनलवरती मिळणार नाही. या पलीकडे कुठली सोपी किंवा शॉर्ट ट्रिक या उदाहरणासाठी नाही मित्रांनो. बघा नेमकं सोडवायचं कसं, लक्ष देऊन ऐका. या ठिकाणी अन्न दिवस पुरेल, शेवटच्या वाक्यामध्ये जेवढं काही दिवस या ठिकाणी दिलंय ना ते दिवस या ठिकाणी लिहून घ्या, म्हणजेच बत्तीस. त्या ठिकाणी सैनिक जास्तीचे किती आले या ठिकाणी तीनशे, तर सरळ सरळ तीनशे सैनिकाचा उल्लेख या ठिकाणी करून घ्या. आणि छेदामध्ये बघा या ठिकाणी सुरुवातीला पंचेचाळीस दिवस अन्न पुरलं म्हटलंय, या ठिकाणी पाच दिवसानंतर म्हटलंय आणि नंतर बत्तीस दिवस म्हटलंय. तर काय करायचं, सरळ सरळ सुरुवातीच्या दिवसांमधून हे सगळे दिवस काय करायचे, वजा करायचे. पंचेचाळीस मधून पाच गेला चाळीस, चाळीस मधून बत्तीस गेला आठ, आठ भागाकारात लिहा मित्रांनो. फक्त तीन संख्या तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी लिहायच्या, याच्या पलीकडे कुठल्या प्रकारची शॉर्ट ट्रिक नाही, ही शेवटची शॉर्ट ट्रिक आहे मित्रांनो. बघा आठ एक आठ, आठ चौक बत्तीस, चार त्रिक बारा, म्हणजेच एकूण किती बाराशे सैनिक. सुरुवातीला किती सैनिक होते या ठिकाणी, बाराशे सैनिक त्या ठिकाणी होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न हा तुम्हाला सोडवायचा आहे. बघा जमतोय का तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न अगोदरचे प्रश्न जर तुम्हाला समजला असेल तर या प्रश्नाचं उत्तर मला काय करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.
कमेंटमध्ये मला काय करायचं उत्तर नक्की कमेंट करा, कारण अगोदरचा प्रश्न हा प्रश्न जवळपास सारखा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही पद्धत सोपी आणि आवडली असेल आणि जर का तुमचा फायदा होत असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंट करा आणि शक्य तितकं काय करा, हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. आणि हां, नक्कीच मला काय करा, तुम्ही तुम्हाला कुठल्या घटकावरती कुठल्या टॉपिकवरती शॉर्टकट पद्धतीने जर का व्हिडिओ हवा असेल तर तसा टॉपिक मला कमेंट बॉक्समध्ये सुचवा, मी तो करण्याचा प्रयत्नच करेल. आणि हो, शेवटी जाता जाता एवढं सांगेल की आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.